कोल्हापूर शहरातील स्वच्छतेचा प्रश्न पुन्हा एकदा ऐरणीवर आलाय. कचरा व्यवस्थापन, कोलमडलेलं मनुष्यबळ आणि अपुरी यंत्रणा अशा अवस्थेत महापालिका मात्र नागरिकांकडून घरफाळा वसूल करत आहे. कॉमन मॅन प्रजासत्ताक सेवा संस्थेनं याविरोधात नुकतंच अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना निवेदन देत कठोर प्रश्न उपस्थित केले आहेत. शहरातील रस्ते, गटारी, कचरा संकलन यंत्रणा आणि मंजूर पदांबाबतचे धक्कादायक आकडे आज समोर आले आहेत. कोल्हापूर महानगरपालिकेच्या स्वच्छता आणि कचरा व्यवस्थापनावरील निष्काळजीपणाविरोधात कॉमन मॅन प्रजासत्ताक सेवा संस्था आक्रमक झाली असून कचरा उचलायची क्षमता नाही आणि घरफाळा मात्र मागता असा थेट सवाल संस्थेनं प्रशासनाला केला आहे. अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ यांना दिलेल्या निवेदनात म्हटले आहे की 81 वॉर्डांचं कोल्हापूर, 1,70,000 मालमत्ता, 6.5 किलोमीटर रस्ते आणि अंदाजे 9 ते 10 लाखांची दररोजची लोकसंख्या असलेल्या या शहराची स्वच्छता व्यवस्था अक्षरशः डळमळीत झाली आहे. महापालिकेच्या सॅनिटरी विभागात राज्य शासनानं ठरवलेल्या मानकानुसार अधिकारी कर्मचारी असायला हवेत, मात्र 1565 मंजूर जागांमध्ये तब्बल 240 पदे रिक्त आहेत. त्यातही सर्वाधिक तुटवडा स्वच्छता निरीक्षक आणि कनिष्ठ लिपिकांचा आहे. कचरा संकलनासाठी 11 डंपर आवश्यक, पण उपलब्ध फक्त 5. स्वीपिंगसाठी गरजेच्या 8 मशीन्सपैकी एकही मशीन ताफ्यात नाही. 4 जेसीबींपैकी फक्त 2 कार्यरत आणि आवश्यक असलेल्या 6 पाण्याच्या टँकरपैकी एकही उपलब्ध नाही. या परिस्थितीत सार्वजनिक स्वच्छता आणि घनकचरा व्यवस्थापन कायद्याची अंमलबजावणी कशी होणार असा प्रश्न निवेदनात उपस्थित करण्यात आला आहे. शहराची स्वच्छता व्यवस्था कोलमडलेली असताना महापालिका मात्र करदात्यांकडून नियमित घरफाळा मागतीये. गेली 5 वर्षे संपूर्ण महापालिका प्रशासक आणि उपसमितीद्वारे चालवली जात असून रिक्त पदांमुळे त्यांच्या कार्यक्षमतेवरही प्रश्नचिन्ह उपस्थित झालंय. बाबा इंदुलकर आणि दिलीप देसाई यांनी स्पष्ट शब्दात विचारलंय, काम नाही, व्यवस्था नाही, मग नागरिकांनी घरफाळा का भरावा? मंजूर 25 कोटी 10 लाखांपैकी 22 कोटी 34 लाखांचा निधीच फक्त नियोजनात असून बाकीच्या रकमेतून इतरच कामांना प्राधान्य दिल्याचा आरोपही करण्यात आला आहे.